पशुपक्ष्यांना खाद्य टाकून त्यांना पोसणं हे आता एक नवीन फॅड निर्माण झालंय. शहराच्या मुख्य रस्त्यावर, मंदिराच्या जवळ तर कबुतरांना खाद्य टाकणाऱ्या पक्षीप्रेमींची संख्या दिवसेंदिवस वाढते. मात्र याच कबुतरांमुळे एका आजाराला निमंत्रण मिळते आणि त्यालाच आळा घालण्यासाठी वसई विरार पालिकेनं कारवाईचा बडगा उगारलाय. नेमकं कशा प्रकारे कारवाई करणार आहे त्यावर एक नजर टाकूया.
कबुतरांना दाणे घालताय, सावधान, पालिकेची आहे तुमच्यावर नजर, तुमच्यावर होऊ शकते दंडात्मक कारवाई. मात्र आता जरा सावधान, कारण तुम्ही जर कबुतरांना दाणे टाकत असाल तर तुमच्यावर पालिकेची नजर असणार आहे. नुसतीच नजर नाही तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते, कारण तसा फतवाच वसई विरार पालिकेने काढलाय. हा वसई रोड परिसरातील मुख्य रेल्वे स्थानक रस्ता आहे. या ठिकाणी रिक्षा, बाईक, पालिकेची आणि एसटीची रहदारी मोठ्या प्रमाणात असते. मात्र याच ठिकाणी एका चणेवाल्याचं दुकानही आहे. या दुकानासमोरच कबुतरांना खाद्य टाकलं जात असल्यामुळे हजारो कबुतरांचे थवेच्या थवे जमा होतात. या कबुतरांमुळे येणाऱ्या जाणाऱ्यांसह आजूबाजूच्या दुकानदारांनाही मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. याच कबुतरांच्या पिसासह विष्ठेतून निघणाऱ्या जंतूंमुळे हायपर सेन्सिटिव्ह निमोनिया होत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे मुंबई, पुणे, नवी मुंबईसह वसई विरार महापालिकेनेही या कबुतरांना सार्वजनिक ठिकाणी खाद्य टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचा बडगा उगारलाय. पक्ष्यांना खाद्य टाकायचं असेल तर मोकळ्या मैदानात टाकावं, रहदारी मुख्य वस्तीत टाकू नये आणि जर टाकाल तर पाचशे रुपये दंड आकारण्यात येईल असे फलकच लावण्यात आलेत आणि बीट मार्शल्सच्या माध्यमातून तशी वसईत कारवाईला सुरुवातही झाली आहे.
लोकांचा आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे असे जे जागोजागी जे कबुतरांना खाद्य जे टाकण्याचं प्रमाण जे लोकांकडनं होत आहे त्याला कुठे आळा बसण्यासाठी आम्ही हे क्लीनअप मार्शल जे नियुक्त केलेले आहेत त्यांना ही दंडाची प्रोव्हिजन आम्ही करून दिलेली आहे.
मात्र या प्रकारामुळे कुणालाच काही त्रास होत नाहीये, त्यांना खाद्य टाकणं हा काय गुन्हा आहे का असा सवाल दुकानदार आणि नागरिकांनी विचारलाय.
ऐसा तो नहीं करना चाहिए सर, बेजुबान पक्षी हैं, हैं वो तो बोल नहीं सकते। हम लोग तो मांग के भी खा सकते हैं, बट वो लोग तो कुछ बोल भी नहीं सकते। जो बाहर का देंगे, जो उम्मीद लगा के बैठे रहते हैं पक्षी सर।
हे एक ते निर्दोष प्राणी आहे, निराकार त्यांचा जीव किती महिन्याचा आहे आणि ते आत त्यांना अन्न भेटणार नाही, पाणी भेटणार नाही, ते मरतील ना, ते कुठे जाणार ते शोधायला? एक तर पाणी कुठेही नाही ठेवलं आहे बघा, नगरपालिका स्वतः पाणी ठेवायला पाहिजे आणि ज्यांनी पाणी ठेवलं तर नगरपालिका काय करतात, मलेरिया स्प्रेड करून उकळून नेतात. म्हणजे पाणी आता किती जनावर आहेत, फक्त कबूतर नाही, त्याच्यामुळे कुत्रे आहेत, मांजर आहेत, उंदीर आहेत, किती प्राणी आहेत, जीव आहेत ज्या देवाने बनवले, ते कोणाला ते कोण त्यांना सांभाळणार?
तर काही दुकानदार आणि नागरिकांनी मात्र याला तीव्र विरोध केलाय. पक्षी हे अन्नाच्या शोधात असतात, त्यांना जिकडे खाद्य मिळतं तिथे ते जातात, पण आरोग्याच्या दृष्टीनं घातक असतानाही काही जण शहरात मुख्य रस्त्यावर कबुतरांना खाद्य टाकतात, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
हाँ, इसका तो बहुत तकलीफ है हम लोग को, आने जाने वाले को भी कितना तकलीफ है। और एक गाड़ी भी इधर नहीं रोक सकता है, गाड़ी के ऊपर चिट्टा डालता है, वो गंदा होता है। और कितना भी बोलो तो सुनता है। हम लोग म्यूनसिपालिटी को बहुत टाइम कंप्लेंट भी किया, म्यूनसिपालिटी ने बोर्ड भी लगाया और उसको आदमी भी खड़ा है, फिर भी दादागिरी से पट करके कोई डाल के जाता है। इसके लिए अभी म्यूनसिपालिटी वाला कुछ ज़्यादा कुछ करता नहीं है।
तो सबको परेशानी है ये पब्लिक को यहाँ पे। ये बीमारी भी होती है। अब हमारे पास आदमी वर्कर काम कर रहे हैं, कितने लोग बीमार गिरते हैं, बार बार खांसी हो जाती है कभी कभी, तो फिर छुट्टियाँ कर डालते हैं। और एक्चुअल में रोड पे होना ही नहीं चाहिए। और वो कबूतर दिन का तीन चार कबूतर मरते हो गए यहाँ पे।
पक्षी मित्रांनी जरी बचावात्मक पवित्रा घेतला असला तरी कबुतरं पाळताना हाताळताना योग्य काळजी न घेतल्यास माणसाला श्वसनाचे आजार उद्भवू शकतात, इतकं मात्र नक्की. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.